सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये दोन दिवसांपूर्वी गोदावरीच्या पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या तरुणाचा मृतदेह अखेर आज सापडलाय. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होते. नाशिकमधील गोदावरी नदीला आलेल्या पुरामुळे दोन दिवसांपूर्वी मोठी दुर्घटना घडली होती. शेबाज शकील शेख हा तीस वर्षीय तरुण पोहण्यासाठी नदीत उतरला असताना तो प्रचंड पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला. घटनेनंतर तात्काळ अग्निशमन विभाग आणि जीवरक्षक दलानं शोधमोहीम सुरू केली होती. मात्र दोन दिवसांच्या प्रयत्नानंतरही त्याचा काहीही ठावठिकाणा लागला नव्हता. शेवटी आज टाळकुटेश्वर मंदिराजवळ त्याचा मृतदेह सापडला. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली असून नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त होते. गोदावरी नदीला पूर आलेला असतानाही काही युवक पोहण्यासाठी नदीत उतरत असल्याचे प्रकार वारंवार घडत आहेत. आजची दुर्घटना त्याचंच एक उदाहरण ठरली आहे. तर प्रशासनाकडून नागरिकांना सतत सतर्क राहण्याचं आवाहन केलं जात आहे. अश्विनी पुरी, nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.